दररोज पाणी पुरवठ्यासाठी 850 कोटी रुपयांची योजना आणि सोलापुरात IT पार्कची उभारणी करण्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्यता दिली.
सोलापुरात IT park उभा केल्यास युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होईल. जिल्हा प्रशासनानं उत्तम जागा शोधल्यास महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या माध्यमातून IT park उभारण्यात येईल आणि इथं IT उद्योग आणण्यात येतील. शहरात उद्योगासाठी आवश्यक चांगले रस्ते आणि विमानसेवा उपलब्ध झाल्यानं इथल्या औद्योगिक विकासावर भर देण्यात येईल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत म्हाडातर्फे उभारण्यात आलेल्या दहिटणे येथील राष्ट्रतेज अटल कामगार गृहनिर्माण सहकारी संस्थेअंतर्गत 1128 आणि शेळगी येथील श्री सोमवंशीय सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाज महालक्ष्मी गृहनिर्माण सहकारी संस्थेअंतर्गत 210 अशा एकूण 1348 सदनिकांच्या वितरण प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाला पालकमंत्री जयकुमार गोरे, पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाचे सभापती शिवाजीराव आढळराव पाटील, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार समाधान आवताडे, आमदार दिलीप सोपल, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार अभिजित पाटील, आमदार देवेंद्र कोठे, मुंबई इमारत दुरुस्ती व पुनर्रचना मंडळाचे मुख्य अधिकारी मिलिंद शंभरकर आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुढं बोलताना म्हणाले की सोलापुरात बंद जलवाहिनीनं पाणी आणण्यात येणार आहे. सांडपाणी प्रकल्पाच्या जागेचा प्रश्न दूर करण्यात आला असून ते कामही सुरू करण्यात आलं आहे. शहरातील जलवितरण वाहिनीच्या 850 कोटींच्या प्रकल्पाला मान्यता देण्यात आली आहे. सोलापूर शहरातील नागरिकांना दररोज शुद्ध पिण्याचं पाणी मिळावं असे प्रयत्न करण्यात येत आहेत. विमानतळाचं अतिरिक्त कामही लवकरात लवकर करण्यात येणार आहे. देशाला नवीन दिशा देणारा आणि नवभारताचा पाया रचणारा भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या स्मरणार्थ प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत राष्ट्रतेज अटल गृहनिर्माण संस्थेनं सुंदर गृहनिर्माण प्रकल्प साकारला असल्याचं नमूद करून मुख्यमंत्री म्हणाले की गृहनिर्माण प्रकल्पांतर्गत अतिशय सुंदर घरांची निर्मिती करण्यात आली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात शिक्षण, आरोग्य, रोजगाराच्या समस्या दूर करताना सामान्य माणसाला हक्काचं घर उपलब्ध करून देण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजना सुरू करण्यात आली. त्याअंतर्गत PPPच्या माध्यमातून काही प्रकल्प हाती घेण्यात आले. त्यातील हा प्रकल्प आहे.
आणि इन्फ्रास्ट्रक्चर करताही आपण राज्य सरकारकडे पैसे दिलेले आहेत, त्यामुळे लाभार्थ्याला अत्यंत कमी दरामध्ये हे घर मिळालेलं आहे. इथला लाभार्थी हा ज्या भाड्याच्या घरात, किरायाच्या घरात राहतो, तिथे जेवढा किराया त्याला भरावा लागतो तेवढाच किराया त्याला आता किंवा तेवढेच पैसे त्याला बँकेचा हप्ता म्हणून भरावे लागतील आणि घर त्याचं स्वतःचं त्याच्या नावाने होईल. अशा प्रकारची रचना या संपूर्ण प्रकल्पाची आपण या ठिकाणी केलेली आहे. सगळ्या अडचणी दूर करणे, त्याचा पुन्हा नव्याने टेंडर काढणे, त्याचा कॉन्ट्रॅक्ट करणे, त्याच्याकरता माझ्याकडे वित्त खातं होतं, पैसा उपलब्ध करून देणे, हे सगळं करून आपण या लाईनचं काम पूर्ण केलं. आणि आज मला अतिशय आनंद आहे की सोलापूरमध्ये आता बंद पाईपलाईनने आपण पाणी आणतो आहोत. STPचं काम देखील, आपल्या WTPचं काम देखील आपण करणार आहोत. पण हे सगळं केल्यानंतर सोलापूरकर फार हुशार आहे, त्यांना माहिती आहे एकदम सगळं मागितलं तर कदाचित हे देणार नाही. जसं 850 कोटी रुपयाचं पाईपलाईनचं काम झालं तसे हे सगळे आमदार आणि पालकमंत्री माझ्याकडे आले आणि म्हणाले, साहेब, पाईपलाईन आली पण आमची वितरण व्यवस्था जुनी आहे, त्यामुळे सोलापूरला रोज जर आम्हाला पाणी द्यायचं असेल तर आम्हाला नवीन योजना लागेल, अतिरिक्त टाक्या बांधाव्या लागतील, अतिरिक्त पाईपलाईन टाकावी लागेल. मला ठीक आहे, करा. मला वाटलं 200-300 कोटीची योजना असेल, माझ्याकडे योजना घेऊन आले 850 कोटी रुपये. पण काळजी करू नका, त्याही योजनेला आपण मान्यता दिलेली आहे आणि 850 कोटी रुपयाची योजना करून सोलापूर सारख्या माझ्या प्रमुख शहरामध्ये, हे दक्षिणेतली आपली एक अत्यंत महत्वाची महानगरपालिका आहे, त्याच्यामुळे या महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये प्रत्येक घरी रोज पिण्याचं पाणी गेलंच पाहिजे अशा प्रकारचा आपला आग्रह आहे.
यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी आपले विचार व्यक्त केले.
केवळ केवळ आपल्या या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांमुळे आपल्या सगळ्यांना मिळालेला आहे. मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो, साहेब, आज या सगळ्यांच्या लोकांना एवढा आनंद आहे. 1200 पहिल्या टप्प्यामध्ये झाले. मला असं वाटतं की हे घर बघितलं तर सगळ्याच्या मनात असं वाटेल की आपण का बरं अटल राष्ट्रीय ATAL GRUHNIRMAN SANSTHEमध्ये का राहत नाही. आणि मी तुम्हाला विनंती करतो आणि आपल्या महाराजांना विनंती करतो की ह्या संकल्पनेचं या घराचं नाव राष्ट्रीय अटल बिहारी वाजपेयी साहेब हा गृहनिर्माण ठेवावं असं तुम्हाला विनंती करतो आणि त्याला मान्यता मिळाला.
प्रास्ताविकात मिलिंद शंभरकर यांनी गृहनिर्माण संस्थेची माहिती दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात घरकुलाच्या 10 लाभार्थ्यांना चावीचं वितरण करण्यात आलं. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातर्फे 4 लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या धनादेशांचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. सोलापूर सोशल फाउंडेशनतर्फे आयोजित होणाऱ्या सोलापूर जिल्हा पर्यटन महोत्सवाच्या बोधचिन्हाचं अनावरणही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं.
कार्यक्रमाला माजी आमदार राजेंद्र राऊत, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस आयुक्त एम राजकुमार, मुंबई इमारत दुरुस्ती व पुनर्रचना महामंडळाचे सहमुख्य अधिकारी विजय वाघ, पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाचे मुख्याधिकारी राहुल साकोरे, राष्ट्रतेज अटल कामगार गृहनिर्माण सहकारी संस्थेचे अध्यक्ष सुरेश बिराजदार, श्री सोमवंशीय सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाज महालक्ष्मी गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष रंगनाथ बंकापूर आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाला घरकुल लाभार्थी तसंच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. म्हाडाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनिल वानखेडे यांनी आभार मानले.